नमस्कार, मी स्वाती तुमचं आपल्या Tasty Kitchen मध्ये खूप खूप मनापासून स्वागत करते. श्रावण महिन्याला सुरुवात झाली की पूर्वी घरोघरी ज्वारीच्या लाह्या बनवल्या जात. नागपंचमीला तर या लाह्यांचाच नैवेद्य असतो. तसंच या लाह्या गोकुळ अष्टमीलाही बनवल्या जातात. पण आजकाल या ज्वारीच्या लाह्या घरी बनवल्या जात नाहीत, त्या बाहेरूनच विकत आणल्या जातात. पण या ज्वारीच्या लाह्या आपण अगदी सहज घरी बनवू शकतो. या ज्वारीच्या लाह्या खूप पौष्टिक असतात. तर आज आपण इथे घरच्या घरी एक वाटी ज्वारीपासून परातभर ज्वारीच्या लाह्या बनवणार आहोत आणि या लाह्यांपासून आपण त्याचा मस्त खमंग कुरकुरीत चिवडाही बनवणार आहोत. बनवायला एकदम सोपे आहेत, पण फायदे मात्र खूप आहेत. चला तर लगेचच सुरुवात करूया. ज्वारीच्या लाह्या बनवण्यासाठी इथे मी एक वाटी यलगर ज्वारी घेतलेली आहे. ही यलगर ज्वारी खास लाह्यांसाठीच असते. ही तुम्हाला कोणत्याही किराणा मालाच्या दुकानात अगदी सहज मिळून जाईल. ही यलगर ज्वारी आपली नेहमीच्या ज्वारीच्या तुलनेत बारीक असते. तुम्हाला जर ही यलगर ज्वारी मिळाली नाही तर तुम्ही आपल्या रेग्युलर ज्वारीच्याही लाह्या बनवू शकता, त्याही अगदी छान होतात. ही रेग्युलर ज्वारी यलगर ज्वारीच्या तुलनेत थोडी मोठी असते. नेहमीच्या ज्वारींच्या लाह्यांची रेसीपी आपल्या चॅनलवरती आधीच अपलोड केलेली आहे, बघितला नसाल तर नक्की बघा, लिंक डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देते. आता आपण पुढची प्रोसेस बघूया. तर इथे मी एका कढईत दोन वाटी पाणी आधीच उकळायला ठेवलेलं होतं. पाण्याला उकळी आली की आता या गरम पाण्यामध्ये आपल्याला ही यलगर ज्वारी घालायची आहे आणि गॅस लगेचच बंद करायचा आहे आणि घड्याळ लावून फक्त चार ते पाच मिनटं ही यलगर ज्वारी या पाण्यामध्ये आपल्याला अशीच ठेवून द्यायची आहे. ज्वारी गरम पाण्यात घातल्यानंतर अशी पोकळ वगैरे असलेली ज्वारी वर येते, ती एका गाळणीने आपल्याला काढून टाकायची आहे, कारण त्या पोकळ असल्यामुळे उडत नाहीत. अशी उकळत्या पाण्यातून ज्वारी काढली की काय होतं की ज्वारीचा जो कडकपणा असतो ना तो कमी होतो आणि लाही व्यवस्थित फुटते. त्यामुळे ज्वारी आपल्याला उकळत्या पाण्यात घालायची आहे आणि लगेचच या पाण्यातून आपल्याला ही ज्वारी काढून घ्यायची आहे. आता ही ज्वारी आपण न झाकता चार ते पाच मिनटं असंच गरम पाण्यात ठेवून देऊ. चार ते पाच मिनटं झालेली आहेत. आता लगेचच ही ज्वारी आपल्याला अशा गाळणीने गाळून घ्यायची आहे आणि यातील सगळं पाणी आपल्याला नितळून घ्यायचं आहे. चार ते पाच मिनिटांपेक्षा जास्त वेळ ही ज्वारी पाण्यात ठेवू नका. आता ही नितळून घेतलेली सगळी ज्वारी आपल्याला एका सुती कापडावरती पातळ अशी पसरून घ्यायची आहे आणि सुकवून घ्यायची आहे. उन्हात वगैरे सुकवण्याची गरज नाही, घरातच सावलीत फक्त ही ज्वारी चांगली कोरडी होईपर्यंत सुकवून घ्यायची आहे. अगदी दहा ते पंधरा मिनिटांमध्ये ही ज्वारी चांगली सुकली जाते.
पंधरा ते वीस मिनिटांनंतर बघा, ज्वारी पूर्णपणे सुकलेली आहे, म्हणजे पूर्णपणे कोरडी झालेली आहे. तुम्ही बघू शकताय ज्वारी अजिबात हाताला चिटकत नाही, ओलसर लागत नाही, म्हणजे ही ज्वारी पूर्णपणे कोरडी झालेली आहे. आता आपण याच्या लगेचच लाह्या बनवायला घेऊयात. तर लाह्या बनवण्यासाठी इथे मी गॅसवरती एक मोठी कढई गरम करण्यासाठी ठेवलेली आहे. लाह्या बनवताना कढई अशी खोलगट आणि जाड तळाची घ्यायची. कढई खोलगट असल्यामुळे लाह्या खूप उडून बाहेर पडणार नाहीत आणि जाड तळाची घेतल्यामुळे त्या पटकन करपल्या जाणार नाहीत. मोठ्या आचेवरती ही कढई आपल्याला चांगली गरम करून घ्यायची आहे. कढई चांगली कडकडीत गरम झालेली आहे. आता यामध्ये अगदी थोडी ज्वारी घालायची आहे. एकाच वेळी खूप ज्वारी घालायची नाही, कारण ज्वारी फुलल्यानंतर याच्या लाह्या खूप होतात. तसंच एकाच वेळी खूप ज्वारी घातली तर ज्वारीला व्यवस्थित हीट मिळत नाही, परिणामी लाह्या व्यवस्थित उठल्या जात नाहीत. गॅस मोठाच ठेवायचा आहे आणि ही ज्वारी आपल्याला अशा सुती कापडाने हलक्या हाताने प्रेस करत करत फिरवून घ्यायची आहे, म्हणजे सगळ्या लाह्या व्यवस्थित फुटल्या जातात. लाह्या करताना आपल्याला गॅस कुठेही कमी किंवा मध्यम करायचं नाही, तर मोठ्या आचेवरतीच या लाह्या आपल्याला बनवून घ्यायच्या आहेत. लाह्या फुटायला सुरुवात झालेली आहे, तुम्ही बघू शकताय अगदी मस्त अशा लाह्या फुटत आहेत. सुती कापडाने असं हलक्या हाताने प्रेस केलं तर सगळ्या लाह्या एकसारख्या आणि चांगल्या उठल्या जातात. त्यामुळे कापडाने असं हलक्या हाताने प्रेस करत करत हलवत हलवत या लाह्या आपल्याला उठवून घ्यायच्या आहेत. तर तुम्ही इथे बघू शकताय अगदी मस्त अशा आपल्या लाह्या बनवून तयार झालेल्या आहेत, छान फुललेल्या आहेत, छान पांढऱ्या शुभ्र शुभ्र झालेल्या आहेत. आता या लाह्या आपण काढून घेऊ आणि उरलेल्या सगळ्या लाह्या याच पद्धतीने बनवून घेऊ. या ज्वारीच्या लाह्या खास करून श्रावण महिन्यातच बनवल्या जातात. प्रत्येक सण आणि त्यावेळी केले जाणारे पदार्थ यामागे काही शास्त्रीय कारणे असतात, पण आजकाल आपण जंक फूडच्या नादात ते विसरून चाललो आहोत. श्रावण महिन्यात वातावरणात दमटपणा असतो, त्यामुळे या काळात सर्दी, खोकला, ताप येतो, परिणामी अशक्तपणा येतो, म्हणजेच प्रतिकारशक्ती कमी होते. हा अशक्तपणा भरून काढण्यासाठी, प्रतिकारशक्ती वाढवण्यासाठी या लाह्या अतिशय उपयुक्त असतात. तसंच या काळात पचनशक्ती कमी होते, त्यामुळे हा पदार्थ पचायला हलका असल्यामुळे आवर्जून खाल्ला जातो. पित्ताच्या त्रासावर तर हा अतिशय गुणकारी आहे. वेट लॉसच्या जर्नीवरती असाल तर या ज्वारीच्या लाह्या तुमच्यासाठी वरदानच आहेत. तर इथे मी याच पद्धतीने सगळ्या ज्वारीच्या लाह्या बनवून घेतलेल्या आहेत. वाटीभर ज्वारीच्या या इतक्या परातभर लाह्या झालेल्या आहेत. अगदी छान पांढऱ्या शुभ्र झालेल्या आहेत, कुरकुरीत झालेल्या आहेत, तुम्ही बघू शकताय. आता याच लाह्यांपासून आपण खमंग कुरकुरीत चिवडा बनवूया. तर त्याकरता इथे मी त्याच कढईत तीन चमचे तेल घालून घेतलेलं आहे.
तेल गरम झालं की यामध्ये आपल्याला अर्धा चमचा जिरे घालायचे आहेत. जिरे चांगले फुलले की यामध्ये चार ते पाच बारीक चिरलेल्या हिरव्या मिरच्या घालायच्या आहेत. हिरव्या मिरच्यांचं प्रमाण तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे कमी क जास्त करू शकता. त्याचबरोबर थोडा कढीपत्ता घालायचा आहे आणि याला चांगलं परतून घ्यायचं आहे. कढीपत्ता मिरची चांगली परतली गेली की यामध्ये आपल्याला आवडीनुसार शेंगदाणे घालायचे आहेत आणि हे शेंगदाणे आपल्याला चांगले कुरकुरीत होईपर्यंत खरपूस भाजून घ्यायचे आहेत. शेंगदाणे तेलात घातल्यानंतर ते पटकन करपले जातात, म्हणून आपल्याला गॅस कमी किंवा मध्यम करायचा आहे आणि हे शेंगदाणे आपल्याला चांगले तडकेपर्यंत म्हणजे फुटेपर्यंत खमंग खरपूस असे भाजून घ्यायचे आहेत. शेंगदाणे मस्त असे खरपूस भाजले गेलेले आहेत, तुम्ही बघू शकताय. आता यामध्ये आपल्याला अगदी थोडं फुटाण्याची डाळ घालायची आहे. जर तुमच्याकडे फुटाण डाळ नसेल तर नाही घातला तरीही चालेल. फुटाण डाळ घातल्यानंतर अगदी आपल्याला मिनिटभरच हे परतून घ्यायचं आहे, कारण फुटाण डाळ ऑलरेडीच भाजलेली असते. मिनिटभर फुटाण डाळ ही परतून घेतली. आता यामध्ये आपल्याला एक चमचा हळद घालायची आहे आणि याला चांगलं मिक्स करून घ्यायचं आहे. हळद चांगली मिक्स करून झाली की यामध्ये आपल्याला बनवून घेतलेल्या सगळ्या लाह्या घालायच्या आहेत आणि याला चांगलं मिक्स करून घ्यायचं आहे. या लाह्या तुम्ही अशाचही खाऊ शकता, पण याचा चिवडा अतिशय खमंग लागतो. मुलांना तर हा फार आवडतो. तसंच हा चिवडा खूप पौष्टिक आहे. यामध्ये आपण शेंगदाणे, फुटाण डाळ वापरलेली आहे, त्यामुळे या चिवड्याचा पौष्टिकपणा अजूनच वाढतो. चांगलं मिक्स करून घेतलं. आता यामध्ये आपल्याला चवीनुसार मीठ घालायचं आहे आणि याला परत एकदा चांगलं मिक्स करून घ्यायचं आहे. आवडत असेल तर तुम्ही यामध्ये थोडी पिठी साखर घातला तरीही चालेल, पण मी यामध्ये पिठी साखर घालत नाही. चांगलं मिक्स करून घेतलं. या लाह्या जर थोड्या मऊ झाल्या असतील तर मंद आचेवरती गरम कढईतच या लाह्या एक चार ते पाच मिनटं परतून घ्या, म्हणजे या लाह्या छान कुरकुरीत होतात. छान असं मिक्स करून घेतलं. आता आपल्याला गॅस बंद करायचा आहे. तयार झाला आपला मस्त कुरकुरीत खमंग असा ज्वारीच्या लाह्यांचा चिवडा. तर या श्रावण महिन्यात तुम्हीही या पौष्टिक ज्वारीच्या लाह्या आणि त्याचा खमंग कुरकुरीत चिवडा घरी बनवा आणि मला कमेंट करून नक्की सांगा. रेसीपी कशी वाटली हेही सांगायला विसरू नका. रेसीपी आवडली असेल तर प्लीज लाईक करा, आपल्या प्रियजनांसोबत शेअर करा. तसंच Tasty Kitchenला अजून सबस्क्राईब केला नसेल तर प्लीज सबस्क्राईब करा. परत भेटू अशाच एका छानशा रेसिपीसोबत. तोपर्यंत मस्त खा, टुमटुमीत राहा. Bye bye. Thanks for watching.